लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तक्रारदाराकडून लाच घेण्यास महिला सहकार्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेले राज्य पुरातत्व आणि संग्रहालय संचालनालयाचे तत्कालीन संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांना उच्च न्यायालयानं सशर्त अटकपूर्व जामीन दिलेला आहे. सात मे रोजी विभागाच्या सहाय्यक संचालक संशयित आरती अळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं लाच घेताना रंगेहात पकडलेलं होतं. त्यात अळे यांच्याकडून लाचेतील वाटा स्वीकारण्याचे गर्गे यांनी मान्य केल्याचा पुरावा विभागास मिळाल्यानं त्यांनी गर्गे विरोधातही गुन्हा दाखल केलेला आहे. मे महिन्यात संशयित अळे यांनी त्यांच्या घरात तक्रारदाराकडून दीड लाख रुपयांची लाच स्वीकारली. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांना रंगेहात पकडलं. सखोल तपासात डॉक्टर गर्गे यांनी लाचेच्या रकमेतील हिस्सा स्वीकारण्याचं मान्य केलं असल्याचं कॉल रेकॉर्डिंगचे पुरावे सापडलेले होते. त्यामुळे इंदिरानगर पोलीस ठाण्यात आळे आणि डॉक्टर गर्गेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे कळताच डॉक्टर गर्गे फरार झाले. जिल्हा न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला होता. त्यामुळे त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती. त्यावर सुनावणी झाल्यानंतर न्यायालयानं डॉक्टर गर्गे यांना अटीशर्तीसह अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.